पलूस दि 07 Republican Party of India Athawale पक्षाच्या वतीने जिल्हाधिकारी सांगली व सहाय्यक समाज कल्याण आयुक्त सांगली यांना रमाई आवास घरकुल योजनेतील शहरी भागात असणारी बांधकाम परवान्याची अट रद्द करावी व शहरी व ग्रामीण भागासाठी रमाई आवास योजनेची मिळणारी रक्कम दुप्पट द्यावी अशी मागणी रिपब्लिकन पक्षाच्या वतीने आरपीआयचे पलूस कडेगाव विधानसभा क्षेत्राध्यक्ष विशाल भाऊ तिरमारे, उपाध्यक्ष शीतल मामा मोरे यांच्यासह शिष्टमंडळांनी केली. यावेळी शिवसेना उपजिल्हा संघटक शोभाताई गावडे, शेखर तिरमारे, बाळू कांबळे यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी बोलताना विशाल तिरमारे म्हणाले की, महाराष्ट्रातील तमाम अनुसूचित जाती जमातीतील लोकांना राहण्यासाठी स्वतःचे हक्काचे घर मिळावे म्हणून रमाई घरकुल आवास योजना शासनाकडून सुरू करण्यात आली आहे. या योजनेचा ग्रामीण भागामध्ये मोठ्या प्रमाणात लाभ घेण्यात आला आहे, परंतु शहरी भागामध्ये या योजनेचा लाभ घेत असताना मोठ्या अडचणी निर्माण होत आहेत. आर्थिकदृष्ट्या सक्षम नसलेल्या व्यक्तीला स्वतःचे हक्काचे घर बांधताना मोठ्या अडचणींना सामोरे जायला नको म्हणून या प्रकारच्या योजना निर्माण करून त्याला हक्काचे घर मिळावे म्हणून शासन प्रयत्नशील असते, परंतु बांधकाम परवाना घेतल्याशिवाय शहरी भागात रमाई आवास घरकुल मंजूर होत नाही. त्याचप्रमाणे वाढत्या महागाईमुळे शासनाच्या अनुदानात घर बांधणे अशक्य झाले आहे. जवळपास बांधकाम परवाना मिळवण्यासाठी जवळपास 40,000 रुपये खर्च येत आहे. इतकी मोठी रक्कम सर्वसामान्य दलित कुटुंबातील लोकांच्याकडे नसते. रमाई घरकुल आवास योजनेत ग्रामीण भागात बांधकाम परवान्याची कोणतीही अट नाही. त्यामुळे ग्रामीण भागात प्रकरण मंजूर होऊन मोठ्या प्रमाणात घरकुले तयार झाली आहेत. ग्रामीण भागाप्रमाणेच शहरी भागात ही विना बांधकाम परवान्याची घरकुले मंजूर व्हावेत अशी विनंती रिपब्लिकन पक्षाच्या वतीने महाराष्ट्र शासनास नोंद शासनाने घ्यावी असे आवाहन आरपीआयचे विशाल तिरमारे यांनी प्रशासनास केले आहे.
त्याला कशाला तुम्ही बिनकामाचं
4, 5, 6
तुम्ही डायरेक्ट
म्हणताय
शिवाय.
ते लेखी द्यायचं एवढं काय त्यात?
संमती? हा,
वरचं फक्त आपलं कुठलं राहिलं जे आपल्याला देता येतं.
आता हे ह्याचा एक राहिला आहे, म्हणजे बांधकाम परवाना एक, आणि दुसरी गोष्ट आता
बांधकाम परवाना.
जागेचा नकाशा
रेशन कार्डात 10 जण आहेत, त्यातली 7 जणांची संमती घेतली आपण.
ते काय ह्याच्या आहेच की
आता तिघ जण
त्याला काय तुम्ही उत्तर देऊ शकता.
आणलंय की.
आहेत, ती ह्यांची मुलं आहेत 3-4 वर्षाची, आता त्यांचं काय करायचं?
त्यांचं कसं घ्यायचं 18च्या आत?
नाही नाही, ते अपाक आहेत म्हणायचं, त्यांचं घेता येतं, काय प्रॉब्लेम नाही, ते काय तो मुद्दाच उठत नाही.
पण ती हे आता मग ही नगर
मुद्दा जोडतोय अर्ज त्यांच्या नगर परिषद कर भरलेले कसला नगर परिषद
हो.
ते आहे, ते घरपट्टीच आहे, ते आहे, ते सगळं
आहे?
घरपट्टी बांधकाम त्याचा काही नाही विषय.
आहे. फक्त ते बाकीचं जे मुलांचं आणि ते लावले तो विषय बांधकाम.
हम्म.
BGB news साठी Amar Mullah Palus.
ताज्या बातम्यांसाठी सबस्क्राईब करा BGB TV Marathi आणि बेल आयकॉन प्रेस करा.